हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझं फुल डे रुटीन जे आहे तर ते शेअर करणार आहे. म्हणजे बऱ्याचदा मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर केलेलं आहे, तर कधी मॉर्निंगचं, कधी इव्हिनिंगचं, तर कधी नाईटचं, म्हणजे असं अधूनमधून जे रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर प्रॉपर जे माझं रुटीन असतं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे सकाळी 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9:30-10पर्यंत जे माझं रुटीन आहे तर ते तुम्हाला आज पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता इथे ना सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून मी फ्रेश झालेली आहे आणि सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर नाहीत ना मग माझं जे थोडंसं फार आपलं स्किन केअर वगैरे जे आहे तर ते मी करून घेत असते. कारण की कसं होतं, एकदा कामाला सुरुवात केली की मग आपल्याला आपल्यासाठी वेळ जो आहे तर तो देता येत नाही. त्याच्यामुळे सकाळी आधी थोडंसं वर्कआउट केलं, त्याच्यानंतर ना मग आंघोळ वगैरे केल्यानंतर ना थोडंसं माझं स्किन केअर वगैरे केलं. आता जर आपणच स्वतःला रिस्पेक्ट दिली नाही, आपणच जर स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर मग आपण बाकीच्यांकडून काय अपेक्षा करणार असं मला वाटतं. त्याच्यामुळे आधी स्वतः स्वतःची काळजी घ्यायला शिकलं पाहिजेत, थोडंसं छान असं रेडी झालं पाहिजे, जसं आपल्याला वाटतंय तसं आपण राहिलं पाहिजेत. त्याच्यामुळे स्वतःकडे सुद्धा स्वतःने लक्ष देणं तितकंच जास्त गरजेचं आहे. तर आता घरातील कामं तर काय बघा आपली संपत नाहीत, पण तरीसुद्धा थोडा वेळात वेळ काढून आपण आपल्यासाठी वेळ थोडासा हा काढू शकतो. तर थोडासा जो सकाळचा वेळ असतो तर तो मी माझ्यासाठीच देत असते, थोडंसं स्किन केअर वगैरे करणं आणि त्याच्यानंतर मग आपल्या रुटीनला सुरुवात होते. तर आता इथे सगळ्यांसाठी चहा ठेवलेला होता आणि त्यानंतर मग माझ्यासाठी इथे मी कोमट पाणी जे आहे तर ते थोडंसं घेतलेलं आहे आणि चहा वगैरे जो आहे तर तो मी स्किप केलेला आहे. त्याच्यामुळे मग सकाळी उठल्यानंतरनं थोडंसं कोमट पाणी जे आहे तर ते मी घेत असते. तर आता हे सगळं आवरेपर्यंत आहेत ना एक 5:45 जे आहेत तर ते सहज वाजतात आणि मग त्याच्यानंतरनं मग आपलं जे काही किचनचं स्वयंपाकाचं काम असतं तर ते मी करायला घेत असते. तर आता सकाळी लवकर उठायचं म्हटलं ना तर आता बऱ्याच जणांना असं होतं की सकाळी लवकर उठायला जागच येत नाही. तर मी तरी सकाळी लवकर उठताना काय करते बघा, माझा जो अलाराम आहे तर तो मी सेट करत असते आणि तो अगदी 5-5 मिनिटांच्या टायमिंगने जो आहे तर तो सतत वाजत असतो. त्याच्यामुळे कधी जरी आपल्याला जाग नाही आली ना तरी 5-5 मिनिटांच्या गॅपने जर आपला अलाराम वाजत असेल ना तर आपोआपच आपल्याला जाग येते. आणि एकदा 10 ते 15 दिवसांची सवय झाली ना म्हणजे सकाळी लवकर उठायची तर आपोआपच जर तुम्ही गजर जरी नाही लावला ना तरीसुद्धा त्या टायमिंगला जे आहे तर ते जाग येते. आणि सकाळी लवकर उठून घरातील कामं जर आपण आवरायला घेतली ना तर कामं लवकर आवरतात. आणि पहाटे लवकर उठून म्हणजे सूर्योदयाच्या आधी जर आपण उठत असू ना तर मग आपलं जे आरोग्य आहे ते सुद्धा चांगलं राहतं. आणि शक्यतो घरातील गृहिणीने सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून मगच स्वयंपाकाला सुरुवात करावी. आता ही सवय जी आहे ना सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करणं, तर ही मला लहानपणापासूनच माझ्या मम्मीने सवय जी आहे ती आम्हाला लावलेली होती. त्याच्यामुळे मग ती सवय जी आहे ती अजूनही पुढे चालू आहे. आणि आता इथे जे काही माझं पीठ वगैरे मळायचं होतं तर ते मळून घेतलं. आता जोपर्यंत माझं पीठ वगैरे मळून होतंय ना तर तोपर्यंत इकडे आईंच्या धारा वगैरे ज्या आहेत गायांच्या तर त्यासुद्धा काढून होतात. आणि मग त्या येईपर्यंत मग एखादी भाजी वगैरे मी बनवून ठेवत असते, जेणेकरून मग एखादा पिशव्या पॅकिंग करायला घेतल्या ना तर मग तोपर्यंत माझी भाजी वगैरे बनवून होते आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजतं. तर आता इथे ना जीविकाला आज मला बटाटा द्यायचा होता, म्हणून मग त्याच्यासाठी येत ना इथे मी कुकरला बटाटे जे आहे ते सुद्धा उकडायला ठेवलेले होते आणि सोबतच दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं होतं. तर इकडे तोपर्यंत ते सुद्धा उठलेले होते. तर आता ते जिमला जातात, त्याच्यामुळे त्यांना सकाळी थोडीशी कॉफी जी आहे तर ती घ्यायची असते. तर मग इथे त्यांच्यासाठी कॉफी जी आहे तर ती मी गरम करून घेत आहे. आणि आमच्या इकडे सगळे सकाळी लवकर उठतात, त्याच्यामुळे सकाळचं माझं रुटीन जे आहे ना तर ते असंच असतं, एकदम बिझी रुटीन माझं सकाळचं असतं. फक्त सगळेजण एकदा घरातून बाहेर गेले ना की मग मी निवांत होते, हळूहळू माझी कामं जी आहेत तर ती मी आवरायला घेते. तर आता म्हटलं इकडे जोपर्यंत कॉफी वगैरे होतीये तर तोपर्यंत म्हटलं चला आपल्या ज्या पिशव्या वगैरे आहेत त्या आपण पॅकिंग करून घेऊयात. तर आता इथे आम्ही दोघी मिळून दुधाच्या पिशव्या वगैरे ज्या आहेत तर त्या पॅकिंग करत असतो. ते दूध पिशव्यांमध्ये त्या मला भरून देतात आणि मग इकडे माझं पॅकिंगचं जे काम आहे तर ते सुरू असतं. तर सकाळचं 30 ते 40 लिटर दूध जे आहे तर ते मला पॅकिंग करावं लागतं आणि याच्यासाठी येत ना मला बराचसा वेळ लागतो. त्याच्यामुळे मग सकाळी लवकर उठून आधी माझी जी काही थोडीफार कामं असतात तर ती मी आवरून घेत असते. आणि त्याच्यानंतर मग कसं पिशव्या वगैरे पॅकिंग करायचं म्हटलं तर 15 ते 20 मिनटं मला सहज लागतात. पहिलं थोडंसं लेट होत होतं, पण आता सवय झालेली आहे, त्याच्यामुळे स्पीड माझं थोडंसं वाढलेलं आहे. त्यानंतर ना मग चपात्या वगैरे बनवायला घेतल्या. तर आता जीविकाला बटाटा नव्हता न्यायचा, तिला पराठा न्यायचा होता, म्हणून तिच्यासाठी आधी पराठे वगैरे बनवून घेतले. आणि त्यानंतर मग राहिलेल्या चपात्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी बनवायला घेतल्या. आणि भाजी वगैरे सुद्धा माझी रेडी होती. तर म्हटलं तिचा टिफिन वगैरे नंतर न भरूयात. एक चपातीच माझी राहिलेली होती लाटायची, तर म्हटलं ती आपण आधी लाटून घेऊयात. आणि ती जाईपर्यंत मग माझं चपात्या भाजी वगैरे सगळं जे आहे ते होऊन जातं, कारण की तिचा टिफिन रेडी करायचा असतो. त्याच्यामुळे मग मला माझी जी काही स्वयंपाकाची तयारी आहे ती लवकर करून घ्यावी लागते. आणि त्याच्यासोबतच मग आमचा एक्स्ट्राचा स्वयंपाक जो आहे तर तो सुद्धा मी बनवून घेते. आता आमच्या इकडे नाश्त्यामध्ये सगळ्यांना चपाती, भाजी, भाकरी, कालवण असं जे आहे ते लागतं. नाश्त्यामध्ये ब्रेड किंवा बिस्किट वगैरे असं फारसं आमच्या इथे कोणी जास्त खात नाही. फक्त फ्रूट वगैरे म्हणा, ज्यूस म्हणा किंवा मग चपाती, भाजी, भाकरी असंच आमच्या इथे नाश्त्यामध्ये असतं. त्याच्यामुळे सकाळचा स्वयंपाक मला लवकरच बनवावा लागतो. आणि जीविकाच्या आजोबासुद्धा ज्यावेळेस दूध घालण्यासाठी जातात तर त्यावेळेस ते सुद्धा नाश्ता वगैरे करून जातात सकाळचा लवकर, कारण की येताना मग त्यांना लेट होतं.
त्याच्यामुळे मग माझा स्वयंपाक जो आहे तर तो मी लवकरच बनवायला घेत असते. तर चपात्या वगैरे झाल्यानंतर ना मग माझं पुढचं काम असतं ते म्हणजे जीविकाचा टिफिन वगैरे रेडी करणं. तर आधी तिचा स्नॅक वगैरे जो आहे तो सुद्धा मला पॅक करायचा होता आणि त्यासोबतच मग टिफिन वगैरे सुद्धा भरून घेतला. आता टिफिन बॅग वगैरे सगळी तिला व्यवस्थित भरून दिली ना की मग ते डबे वगैरे जे आहेत तर ते वर खाली होत नाहीत, त्याच्यामुळे ते सगळं व्यवस्थित असं मी तिला सेट करून देत असते आणि मग तिला सांगून ठेवत असते की कोणत्या टिफिनमध्ये काय आहे, जेणेकरून ते तिला व्यवस्थित असं घेता येत. आणि मग जोपर्यंत माझा टिफिन वगैरे तिचा भरून होतोय तोपर्यंत तिकडे सुद्धा ती रेडी होण्याचं तिचं जे काम आहे तर ते चालू असतं. तर 9ला तिचं स्कूल असतं, पण ती घरातून 8:30 किंवा 8:45ला ती घरातून जात असते आणि त्या टायमिंगपर्यंत तिचा नाश्ता वगैरे सगळं मला करून द्यावं लागतं, कारण की सकाळी ती उठल्यानंतर आधी नाश्ता करते अंघोळ वगैरे झाल्यानंतरनं. आणि मला असं वाटतं की मुलांनी घरातून बाहेर पडताना थोडंसं का होईना खाऊन जावं, कारण की एकदा स्कूलमध्ये गेलं की त्यांचा एकतर अभ्यासाचा लोड इतका असतो आणि मग बऱ्याचदा कसं होतं ब्रेकसुद्धा काही काही थोड्याच मिनिटांचे असतात, त्याच्यामुळे मुलं पोटभर खातायत की नाही त्याच्यापेक्षा मग आपल्या डोळ्यासमोर जर ते घरातून खाऊन जात असतील तर मग आपल्यालासुद्धा ते छान वाटतं. तर आता इथे ती स्कूलला निघालेली होती, तर झाडाला छान अशी छोटी छोटी फुलं आलेली होती. तर तिचं असं म्हणणं होतं की तिच्या मिसला तिला ते द्यायचे. तर मग इथे तिच्या आजीसोबत ती स्कूलला निघाली आणि त्या रोज तिला सोडवायला जातात. दोघी जणींचं चांगलं वॉकिंग वगैरे सुद्धा करून होतं आणि सकाळी सकाळी बघा छान असं सूर्यदेवताचं दर्शनसुद्धा होतं आणि सकाळी आमच्या इकडे सूर्यदेवताचं दर्शनसुद्धा होतं आणि दिवस मावळताना सुद्धा दिसतो. त्याच्यामुळे हे दोन्ही पाहायला आहेत ना खरंच खूप छान वाटतं आणि सकाळचं वातावरण तर इतकं छान होतं ना की काही विचारायलाच नको. एक तर थंडीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये असं कवळं ऊन पडलं ना की ते खूप छान वाटतं. आणि सूर्यसुद्धा तुम्ही बघू शकता किती लखलखता असा दिसतोय. आता जीविका स्कूलला निघाली की आमचा शेरू असा गेटपाशी येऊन बसतो, कारण की जीविकाचं आणि त्याचं खूप चांगलं जमतं, त्याच्यामुळे तो नेहमी तिला सोडवण्यासाठी असं गेटपर्यंत इथे येत असतो. आता ती स्कूलला गेली ना की त्यानंतर मग माझी तयारी असते ते म्हणजे स्वयंपाक वगैरे जेवढा काही झालेला आहे तर तो छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवणं. आता जोपर्यंत जीविकाची आजी येत आहेत तोपर्यंत मग हे जी छोटी मोठी घरातली कामं असतात तर ती मी आवरायला घेत असते. आता ते आल्यानंतर ना मग आमचा सोबतच नाश्ता होतो. तर आता जीविकाचे पप्पासुद्धा जिमवरून तोपर्यंत येतच असतात, तर त्या मग तोपर्यंत म्हटलं आपलं थोडंफार काम जे आहे तर ते मी आवरून घेण्याचा प्रयत्न करते. आणि मग एकदा का दोघेही आले की मग आम्ही सगळेजणच बरोबर नाश्त्यासाठी बसत असतो. तर आता इथे आहेत ना मग यांच्यासाठी अंडी वगैरे जी आहे तर ती मी उकडून वगैरे ठेवते, कारण की जिमला जायचं म्हटलं की त्यांचं जे डाएट आहे तर ते प्रत्येकालाच फॉलो करावं लागतं. त्याच्यामुळे डाएटमध्ये मग फ्रूट्स असतात किंवा मग कधी कधी अंडी वगैरे असतात, कधी काही वेगळं जे आहे ते दिलेलं असतं, त्याच्यामुळे सगळं जे आहे तर त्यानुसारच मग त्यांना द्यावं लागतं. आणि त्यांच्यासोबत मग आमचासुद्धा फ्रूट वगैरेचा नाश्ता जो आहे तर तो होतो. तर आज ही पपई जी आहे ना तर ती खूपच जास्त पिकलेली होती, तर त्याच्यामुळे मग आज म्हटलं ही कट करून घेऊयात, कारण की जर ही आज कट केली नसती ना तर मग ती लगेचच दुसऱ्या दिवशी खराब झालेली असती आणि मग एवढे महागाचे फ्रूट आणून ते असंच टाकून द्यायचं ते काही योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे आज मी म्हटलं की चला आता हे जे फ्रूट आहे तेच आपण कट करूयात, कारण की ती खूपच जास्त मग दुसऱ्या दिवशी खराबच होऊन गेलेली असती. मग म्हटलं टाकून देण्यापेक्षा मग सगळेजण ते खातील म्हणून पूर्ण पपई जी आहे ती मी कट करून व्यवस्थित अशी चिरून वगैरे ठेवली. आणि सगळ्यांनाच घरामध्ये फ्रूट खायला जास्त आवडतात, त्याच्यामुळे मग कट वगैरे करून ठेवलं ना सगळे हाताने वगैरे घेऊन खातात. त्याच्यामुळे मग आपलं काम असतं ते म्हणजे कट वगैरे करून ठेवणं. आता त्यानंतर मग क्लिनिंगच्या कामांना माझी सुरुवात होते. तर आता ही हॉलची जी क्लिनिंग आहे ना तर ती मी करून घेत असते, कारण की कसं कोणी आलं तर पहिल्यांदा एंटर हे हॉलमध्येच होतं. त्याच्यामुळे एक वेळेस बेडरूमची क्लिनिंग जरी माझी राहिली ना तरी ती मी ठेवून देत असते, पण पहिल्यांदा सकाळी माझं काम असतं ते म्हणजे हॉलची क्लिनिंग करणं. तर सकाळी आधी हॉल वगैरे क्लीन करून घेते, त्यानंतर मग बेडरूम वगैरे सुद्धा व्यवस्थित सेट करून घेते, बेडशीट वगैरे सुद्धा झटकून वगैरे सगळ्या घेते, कारण की सकाळचं काम हे एकदाच होतं, पुन्हा पुन्हा आपण ते काही करत नाही. त्याच्यामुळे मग एकदा सगळी क्लिनिंग जी आहे तर ती झाडू वगैरे मारण्याच्या आधी मी करून घेते, जेणेकरून जेवढे काही धूळ वगैरे असेल तर ती पटकन झाडूसोबत जी आहे तर ती आपल्याला क्लीन करता येते. आणि सकाळची सगळी घरं जी आहेत तर ती मी आधी झाडून वगैरे घेते, कारण की कसं असं म्हणतात की पारुशी घरं ठेवू नयेत, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा घरामध्ये झाडू मारावा. पण जीविकाचं स्कूल असल्यामुळे ते काही मला जमत नाही, त्याच्यामुळे मग ती गेल्यानंतर सगळी कामं आवरल्यावर मग मी घरं वगैरे झाडून घेते. आणि मग तोपर्यंत इकडे कपड्यांची सुद्धा मशीन लावलेली असती आणि जोपर्यंत मशीनमधले कपडे होत आहेत तर तोपर्यंत मग इकडे आईंची सुद्धा देवपूजा जी आहे तर ती करायला त्या घेत असतात. आणि सकाळी छान अशी देवपूजा आज त्यांनी केलेली होती, थोडीशी फुलंसुद्धा होती झाडाला, तर मग तीसुद्धा आम्ही आणलेली होती. आणि सकाळी सकाळी छान अशी देवपूजा केली ना तर घरातील जे वातावरण आहे ना तर ते सुद्धा खूप छान होतं, अगदी प्रसन्न असं वातावरण जे आहे ते घरामध्ये असतं. धूप, अगरबत्ती, दिवा असं सगळं लावलं ना तो जो सुगंध असतो ना घरामध्ये तर त्या सुगंधाने घरातील वातावरण खूप पॉझिटिव्ह होऊन जातं. त्याच्यामुळे रोजच्या रोज घराची साफसफाई करणं, देवांची पूजा करणं हे नित्यनियमाने आपण केलं पाहिजेत. आणि आता मग देवपूजा वगैरे झाली की मग आमचा नाश्ता जो आहे तर तो आम्ही दोघी करून घेत असतो. आणि त्यानंतर मग किचन जो आहे तर तो मी आवरायला घेते. तर आधी किचन आवरताना सगळी भांडी वगैरे जी आहे तर ती मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग ओटा वगैरे जो आहे तर तो मी आवरायला घेते. आता सकाळचा स्वयंपाक झाला ना तर मग दुपारचं किचनमध्ये माझं काही जास्त काम नसतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी किचन आवरून घेणं हे मला खूप जास्त आवडतं. कारण की कसं किचन ओटा जर छान असेल ना तर मग ते बघायला सुद्धा छान वाटतं, नाहीतर किचनमध्ये पूर्ण पसारा, पूर्ण ओटा भांड्यांनी भरलेला जर असेल ना तर ते आपल्याच नजरेला छान नाही वाटत. आणि त्याच्यामुळे मग माझं असं असतं की पहिल्यांदा किचन आवरून घ्यायचा आणि त्यानंतर मग फरशा वगैरे ज्या आहेत तर त्या क्लीन करायला घ्यायच्या.
आता रोजच्या रोज फरशा वगैरे ज्या आहेत तर त्या मी क्लीन करून घेत असते. कधी मिठाच्या पाण्याने करते, कधी फिनाईलचं पाणी असतं, म्हणजे जसं लिक्विड माझ्याकडे असेल त्याने मी ते क्लीन करत असते. पण शक्यतो गुरुवार असेल किंवा रविवार असेल तर त्या दिवशी मी मिठाच्या पाण्याने फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करत असते. असं म्हणतात की मिठाच्या पाण्याने फरशा वगैरे क्लीन केल्या तर घरातील जी निगेटिव्हिटी असते तर ती बाहेर जाते. त्याच्यामुळे अधूनमधून ज्यावेळेस आपल्याला टायमिंग भेटेल किंवा ज्यावेळेस आपल्याला वेळ असेल किंवा आपल्या लक्षात असेल त्या दिवशी आपण आवर्जून फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन केल्या पाहिजेत. आणि आमचं देवघर जे आहे तर ते सेपरेट आहे, त्याच्यामुळे मग फरशा वगैरे क्लीन करताना देवपूजा झाल्यानंतरसुद्धा लगेच फरशा वगैरे ज्या आहेत तर त्या मी क्लीन करायला घेते. आणि आता इथे फरशा वगैरे क्लीन केल्यानंतर ना मग बेडरूम वगैरे सुद्धा मला आधी क्लीन करून घ्यावे लागतात. आणि घर खूप जास्त मोठं आहे, म्हणजे हॉल थोडासा मोठाच आहे आणि त्याच्यामुळे मग फरशा वगैरे क्लीन करायला मला मॉपने ते क्लीन करणं खूप जास्त इझी वाटतं. त्याच्यामुळे मग मी हा मॉप जो आहे तो बऱ्याच दिवसांपासून मी घेतलेला आहे, त्यामुळे माझं कामसुद्धा सोपं होऊन जातं. आता घरातली साफसफाई झाली की बाहेरचं साफसफाई करणं हे माझं काम असतं. म्हणजे एकदा का घरातील कामं आवरली 10 वाजेपर्यंत की त्यानंतर मग माझी क्लिनिंगची जी काही बाहेरची कामं असतात तर ती मी करायला घेते. आता घरातल्या क्लिनिंगबरोबर बाहेरची कामं क्लीन करणं किंवा बाहेरचं अंगण स्वच्छ करणं हे सुद्धा आपलंच काम आहे. तर मग ते सुद्धा मी आधी स्वच्छ वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग थोडा वेळ जे काही माझं एडिटिंग वगैरे करायचं असतं तर ते मी करून घेत असते. आणि मग तोपर्यंत एडिटिंग वगैरे करणं, व्हॉइस ओव्हर करणं यामध्ये बराच वेळ जातो. तोपर्यंत 1-1:30चा टायमिंग होतो. आता 1:30 वाजले की मग आमचा जेवणाचा टायमिंग असतो. तर मग आम्ही सगळेजण सोबतच बसून दुपारचं जेवणसुद्धा एकत्रच करतो. तर जेवण वगैरे झालं की मग लगेचच सगळी भांडी वगैरे जी आहे तर तीसुद्धा मी लगेच क्लीन करून ठेवते. कारण की एकदा दुपारची भांडी वगैरे क्लीन केली ना की संध्याकाळपर्यंत मग किचन ओट्यापाशी काहीच काम नसतं. त्याच्यामुळे मग जर ती भांडी नाही क्लीन केली ना, ती तशी सिंकमध्ये पडली तर ती मग संध्याकाळपर्यंत तशीच राहतात. आणि मग दिवसभर त्या सिंकमध्ये जर भांडी पडलेली पाहिली ना तर ते खूपच असं कसं तरीच वाटतं मला. त्याच्यामुळे मग माझं असं असतं की जेवण वगैरे झालं की लगेच भांडी वगैरे जी आहे ती क्लीन करून घ्यायची. आणि आज जेवणामध्ये मी येत ना दह्याचं जे ताक आहे ना तर ते मी बनवलेलं होतं. म्हणजे मोबाईलवरतीच पाहून मी हे पहिल्यांदा ट्राय केलेलं होतं, पण ते छान झालेलं होतं. त्याच्यामुळे मग मी आदल्या दिवशी ट्राय केलेलं होतं आणि ते खूप छान झालं होतं. म्हणून मग म्हटलं दुसऱ्या दिवशी सगळ्यांचं चाललेलं होतं की आज ताक बनव म्हणून, म्हणून मग मी दुसऱ्या दिवशीसुद्धा पुन्हा ताक जे आहे तर ते मी बनवलेलं होतं आणि ते खरंच खूप छान झालेलं होतं. आणि असं म्हणतात की जेवणामध्ये ताकाचा समावेश असावा, तर त्याच्यामुळे ताक जे आहे तर ते आता रोज कंपल्सरी आमच्या इथे बनतंच. तर आता जेवण वगैरे झालेली होती तर लगेच भांडी वगैरे सुद्धा क्लीन करून घेते आणि सोबतच मग सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा माझा स्वच्छ असा करून ठेवते. आता जर दुपारी जरी अचानक कोणी घरामध्ये आलं किंवा आपण जरी अचानक काही कामासाठी किचनमध्ये गेलो, आपल्याला काही पाणी वगैरे प्यायचे किंवा काही काम आहे आपलं, तर मग ते ओटा जो आहे तो आपल्याला क्लीन दिसला ना तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. नाहीतर मग इथे भांडी आहेत, तिथे भांडी आहेत, पूर्ण सिंकमध्ये भांडीच आहेत, ओट्यावरती काहीतरी सांडलेलं आहे किंवा पडलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं, झुरळं होतात, कॉक्रोच होतात, माशा येतात. त्याच्यामुळे मग आपलं जे किचन आहे तर ते नेहमी छान असं स्वच्छ राहिलं पाहिजेत. असं प्रत्येकीनेच आपल्या किचनची जी आहे ती व्यवस्थित अशी काळजी घेतली ना तर संध्याकाळपर्यंत किचन जे आहे ते आपलं छान असं टापटीप दिसतं. आता त्यानंतर ना मग थोडा वेळ आराम केला की मग जीविकाला स्कूलवरती आणायला जावं लागतं. म्हणजे 3 वाजता तिचं स्कूल सुटतं आणि तिथून मग लगेचच आम्ही तिला घेऊन तिच्या क्लाससाठी जात असतो. म्हणजे एकदा का सकाळी ती घरातून गेली की डायरेक्ट संध्याकाळीच ती घरामध्ये येते. मग तिला 3 वाजता तिथून स्कूलमधून पिक करायचं आणि तिथून तिच्या क्लाससाठी तिला घेऊन जायचं. आता तिथून येईपर्यंत मग आम्हाला रिटर्न येईपर्यंत 5 जे आहेत तर ते दुपारचे सहज वाजतात. आता मग तिथून घरी आल्यानंतर पुन्हा फ्रेश व्हायचं, थोडंसं आपलं स्किन केअर वगैरे जे आहे ते करायचं, कारण की दिवसभर घरातील कामं करून आपल्यालासुद्धा थकवा आलेला असतो आणि जो थकवा आहे ना तो आपल्या चेहऱ्यावरती सहज दिसून येतो. त्याच्यामुळे मग संध्याकाळ झाली की पुन्हा एकदा फ्रेश व्हायचं, छान असं स्किन केअर करायचं, स्वतःला थोडंसं पॅम्पर वगैरे करायचं आणि त्यानंतर मग घरं वगैरे जे आहे तर ती मी झाडून घेत असते. तर संध्याकाळ झाली की असं म्हणतात की 4-5चा टायमिंग झाला की पुन्हा आपली घरं जी आहेत तर ती झाडून घ्यायची, कारण की संध्याकाळी मग लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो, तर त्यावेळेस घरं झाडू नये असं म्हणतात. आता इथे ना मी चहा ठेवलेला होता आणि व्हिडिओ शूट करण्याच्या नादात तो थोडासा खाली उतू गेला आणि मग सगळ्यांसाठी चहा ठेवलेला होता. तर मग आधी सगळ्यांना कोरा चहा दिला आणि त्यानंतर ना मग माझ्यासाठी इथे मी दुधाचा चहा जो आहे तर तो घेतलेला आहे. आता सगळेजण कोराच घेतात, त्यांना दुधाचा चहा आवडत नाही आणि मला मात्र दुधाचा चहा शिवाय चहा जो आहे तर तो प्यायला मला आवडत नाही. आणि मग चहा वगैरे घेतल्यानंतर ना मग जीविकाला जे आहे तर ते अभ्यासाला बसवते, म्हणजे तिचा जो काही होमवर्क वगैरे असेल तर तो तिला करायला सांगते. आणि आज मी लवकरच स्वयंपाकाला जे आहे तर ती सुरुवात केलेली होती. म्हणजे मला असं वाटते की 5:15 ते 5:30चा टायमिंग झालेला होता आणि आईंना जायचं होतं एका ठिकाणी भाकरी घेऊन, तर त्याच्यामुळे मग लवकरच स्वयंपाकाला मी लागलेले होते. तसं तर मी स्वयंपाकाला 6-6:30च्या दरम्यान लागते, पण आज त्यांना बाहेर जायचं होतं आणि 6-6:15ला त्यांना गाडी येणार होती न्यायला, तर सगळ्या लेडीज मिळूनच जाणार होत्या. तर त्याच्यामुळे मग त्या म्हटल्या की तोपर्यंत तू लवकर स्वयंपाकावर, तोपर्यंत मी धारा वगैरे ज्या आहेत तर त्या काढून घेते. आता संध्याकाळी जोपर्यंत त्यांचं ते काम आवरून होते तोपर्यंत इकडे मग म्हटलं आपला लवकरच स्वयंपाक आपण बनवावा. आता झटपट होणारी अशी भाजी तर काहीच नव्हती, तर त्याच्यामुळे मग म्हटलं आज छान असं हाटून जे आहे ते आपण बेसन करूयात. आता आम्हाला सुद्धा बेसन मग म्हटलं एकत्रच बनवूयात, पुन्हा पुन्हा भाजी करण्यापेक्षा मग म्हटलं दोन्ही सोबतच होतील, म्हणून मग म्हटलं बेसन थोडंसं आपण जास्तच करूयात. आणि बेसन आणि भाकरी म्हटलं की मग आमच्या इकडे सगळ्यांना खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मग म्हटलं सगळ्यांचं आवडीचं सुद्धा जेवण होईल आणि त्या नेतील सुद्धा. तर आता इथे छान असं हाटून जे आहे तर ते मी आज बेसन बनवणार होते. आणि मग कढईमध्ये इथे मिरची वगैरे जी आहे तर ती मिक्सरला अशी छान अशी मी बारीक करून घेतलेली होती आणि मिरची मी थोडीशी जास्तच घेतलेली होती, जेणेकरून त्याचा जो तिखटपणा आहे ना तर तो बेसनमध्ये आला ना तर बेसन खूप छान लागतं खायला. आणि गरमागरम जर भाकरी असतील ना तर मग काही विचारायलाच नको. तर आता इथे आहेत ना पाणी जे आहे तर ते मी उकळायला ठेवलेलं होतं. तर तोपर्यंत म्हटलं चला इकडे पीठ जे आहे तर ते बेसन पीठ मी व्यवस्थित असं पीठ जे आहे तर ते मळून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये काही गुठळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या राहता कामा नये. तर आता बरेच जण वरून पीठ टाकून सुद्धा व्यवस्थित असं हलवून हटून बेसन जे आहे तर ते करतात, पण त्यापेक्षा मला हे सोपं वाटतं, कारण की वरून पीठ जर टाकून आपण केलं ना तर त्याच्या थोड्याशा गुठळ्या वगैरे राहतात. मग त्याच्यापेक्षा मी असं पीठ आधी मळून घेत असते आणि त्यानंतरनं पाणी उकळलं की मग ते बेसनमध्ये मी टाकत असते. तर आता म्हटलं जोपर्यंत पाणी उकळतंय तोपर्यंत आपल्या इकडे भाकरी ज्या आहेत त्या बनवायला घेऊयात. तर संध्याकाळचं जे आमचं जेवण आहे तर ते 7:30च्या 8च्या दरम्यानच असतं, कारण की आम्ही सगळेजण लवकरच जेवण करतो, त्याच्यामुळे स्वयंपाकसुद्धा माझा लवकर असतो आणि सकाळी सगळ्यांना लवकर उठायचं असतं, त्याच्यामुळे जेवणं वगैरे आवरून सगळेजण लवकरच झोपतात आमच्या इथे, त्याच्यामुळे मग स्वयंपाकाची तयारी ही माझी लवकरच असते. तर आता इथे ना मग भाकरी वगैरे लगेच बनवायला घेतल्या. तर आता म्हटलं त्या येईपर्यंत माझं जे काम आहे तर ते आवरलं पाहिजेत. आणि दुसरीकडे दिवससुद्धा बघा मावळायला लागलेला होता, म्हणजे आमची जी किचनची विंडो आहे ना तर तिथून सकाळची जरी सूर्याची किरणं आली ना तरीसुद्धा ती डायरेक्ट किचनमध्ये येतात आणि दिवस जरी मावळताना मागच्या साईडने जी किरणं असतात ना तर ती आपोआप किचनमध्ये येतात. आता हे मला खरं तर शूट करायचं होतं, पण माझी थोडीशी जास्त धावपळ झालेली होती, त्याच्यामुळे मला काही ते शूट करणं झालेलं नव्हतं. आणि आता इकडे मग पाणीसुद्धा माझं गरम झालेलं होतं, तर मग लगेचच यामध्ये हे जे पीठ आहे ना तर ते मी मिक्स करून घेतलं. आणि ही किरणं जी आहेत ना सूर्य मावळताना तर ती बघा बरोबर किचनच्या ज्या स्टाईल आहेत ना समोरच्या त्याच्यावरती पडते. म्हणजे लाल कलर जो असतो ना दिवस मावळताना जो आपल्याला दिसतो तर तिथे तुम्हाला दिसत असेल बघा थोडंसं. आता जेव्हा कधी मला टाईम भेटेल ना त्यावेळेस मी नक्की शूट करून तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता इथे छान असं हाटून बेसन माझं रेडी आहे आणि तोपर्यंत इकडे भाकरीसुद्धा माझ्या होत आहेत आणि इकडे जीविकालासुद्धा लगेचच मी अभ्यासाला बसवते. तर हे पूर्ण दिवसाचं माझं असं बिझी रुटीन असतं, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असंच घरातली कामं जी आहेत तर ती सुरू राहतात. कधी कोणाला कुठे जायचं असतं, कधी मला बाहेर जायचं असतं, त्याच्यामुळे मग सगळी कामं आवरून जे आहे तर ते आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि इकडे मागच्या साईडला बघा छान असं सूर्य जो आहे तर तो मावळताना दिसत आहे. आता खरं तर हे आधी शूट करायला पाहिजे होतं, पण तुम्हाला ते प्रॉपर म्हणजे दिसलं असतं, पण माझी थोडीशी धावपळ झालेली होती स्वयंपाकामुळे, त्याच्यामुळे ते मला प्रॉपर असं शूट करता आलेलं नव्हतं. पण जेव्हा कधी मला टाईम भेटेल त्यावेळेस मी नक्कीच ते व्यवस्थित असं शूट करेल आणि हे पाहायलासुद्धा खूप छान वाटतं. त्यानंतर ना मग जीविकाचा थोडा अभ्यास घेतला, देवासमोर धूप दिवा अगरबत्ती लावून घेतली, बाहेर तुळशीसमोर सुद्धा अगरबत्ती वगैरे लावून आले आणि त्यानंतर ना मग आईंचा डबा वगैरे पॅक करून दिला. तर लगेच आम्ही सुद्धा जेवण वगैरे जी आहे ती करून घेतली, कारण की 7:30 7:45 झालेले होते सगळं आवरता आवरता. मग लगेच जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर ना मग लगेच भांडी वगैरे जे आहेत तर ती क्लीन करून घेतली आणि 9पर्यंत माझं सगळं काम जे आहे ते प्रॉपर असं होतं. म्हणजे आमची जेवणं वगैरे होऊन भांडी वगैरे क्लीन करून होतात. आणि मग सगळ्यांसाठी मी इथे रोज येत ना हळदीचं दूध जे आहे तर ते मी बनवत असते. कारण की सध्या कसं थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे सर्दी, खोकला किंवा ताप वगैरे येणं हे जे आहे ना तर ते सहसा जास्त दिसतं. आणि थंडीमध्ये सर्दी जी आहे ना तर ती कॉमन होत असते, कारण की थंडीच इतकी पडलेली आहे की काही विचारायलाच नको. त्याच्यामुळे मी आवर्जून रोजच्या रोज आलं टाकून व्यवस्थित छान असं हळदीचं दूध जे आहे तर ते सगळ्यांसाठी बनवत असते, जेणेकरून कोणी आजारी पडायला नको. आणि दवाखान्यामध्ये जाण्यापेक्षा मग असं आपलं घरगुती जे उपाय आहेत तर ते करायला कधीही चांगलं. तर सगळ्यांसाठी हळदीचं दूध वगैरे बनवलं, सगळ्यांना ते नेऊन दिलं व्यवस्थित असं, जेणेकरून गरम गरम दूध जर घेतलं तर छान असं सर्दी वगैरे जरी झालेली असेल ना तर ती पटकन गायब होते. खोकला वगैरे असेल किंवा कफ वगैरे झालेला असेल तर त्याच्यासाठी हळदीचं दूध हे खूप चांगलं आहे. आणि हळदीच्या दुधाने झोपसुद्धा खूप छान लागते. त्याच्यामुळे आमच्या इथे कंपल्सरी सगळ्यांसाठी हळदीचं दूध जे आहे तर ते बनत असतं. आता जीविकाला हळदीचं दूध आवडत नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी जे आपलं नॉर्मल दूध असतं तर त्यामध्ये फक्त थोडीशी साखर वगैरे ॲड करून तिला ते देत असते. तसं तर साखर घेणं चांगलं नाही, पण तिला काही साखरेशिवाय दूध जात नाही. त्याच्यामुळे मग आता हळूहळू तिची साखर जी आहे तर तिचं साखरेचं जे प्रमाण आहे तर ते मी कमी केलेलं आहे. पण आता बघूयात कधी तिची एकदम साखर जी आहे तर ती सुटते. दूध वगैरे दिल्यानंतर सगळ्यांना मग भांडी वगैरे जी आहे तर ती पुन्हा थोडीशी पडतात, मग लगेच तीसुद्धा क्लीन करून घेते. आणि संध्याकाळी झोपण्याच्या आधी किचन ओटा मी एकदा पूर्ण क्लीन करून घेत असते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण किचनमध्ये एंटर होतो त्यावेळेस आपल्याला आपलं छान स्वच्छ असं किचन जे आहे ते पाहायला मिळतं. आणि छान असं आपलं किचन क्लीन असेल ना तर त्या किचनमध्ये स्वयंपाक करायला सुद्धा खूप छान वाटतं. तर असं संध्याकाळपर्यंतचं माझं रुटीन असतं. पूर्ण दिवस सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवस जे आहे तर ते हे असं बिझी माझं रुटीन असतं. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे किंवा हे जे माझं रुटीन आहे ते तुम्हाला आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.